हॅलो फ्रेंड्स, आज ऑर्डर आहे आपल्याला साखरपुड्याची आंबेसरी डहाणू येथे आणि सकाळची ट्रेन पकडून आपण निघालो आहोत. हे पोलीस त्यांना सांगत आहेत, मुलांना मोबाईल घेऊन विंडोमध्ये बसवू नका, चोरी होऊ शकते. डहाणू स्टेशनला आपण पोहोचलो आहोत आणि आता आपण बघूया ऑटो कुठे लागल्यात. आपण ऑटोमध्ये बसले आहेत आणि आता ऑटो भरलेले आहे. आता आपण निघालो आहोत आपल्या लोकेशनला. स्टॉपवरती आपल्याला नवरीचा भाऊ घ्यायला आला आहे आणि हे आहे लोकेशन. मिनी फॅन लावून बसले आहेत कारण मेकअपला सुरुवात केली आणि लाईटच गेली. आणि ही आहे आपली सुंदर अशी नवरी. मेकअपला सुरुवात करूया, लाईट येईल असं वाटत नाहीये आणि आपला बेस झालेला आहे. बेस अगदी आपण सटल ठेवलेला आहे आणि आता आपण आय शॅडोला सुरुवात करूया. मी मेकअप करत होते आणि बाजूला सर्व पाहुणे मंडळी बसून मेकअप बघत होते. त्यांना खूप उत्सुकता होती की मेकअप कसा होणार आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मला सुद्धा खूप छान वाटत होतं. मेकअप झाला आणि लाईट आली. आता आपण पटकन हेअर प्रिपेअर करून घेऊया आणि मग हेअरस्टाईल करून घेऊया. ही आहे तिची साडी, ती आपण तिला ड्रॅप करून घेऊया आणि हा आहे नवरीचा फर्स्ट फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. त्यानंतर नवरीची आई आली, पण ती रडायलाच लागली. सर्वांनी तिला बाहेर घेऊन गेले आणि आता आपण सायडरला रेडी करून घेऊया. ही आहे ब्राईडची वहिनी आणि तिला सुद्धा सटल मेकअप हवा आहे आणि हा आहे तिचा फायनल लुक. नवरी सुद्धा रेडी झाली आणि नवरीची वहिनी सुद्धा, पण अजून काही नवऱ्याकडची मंडळी आली नाहीये. तोपर्यंत आता आपण जेवण करून घेऊया. 3-3:30 वाजता नवऱ्याकडची मंडळी आली आहे आणि इथे आता कायद्याची रीत चालू आहे. 4:15 वाजता नवरीला सेकंड साडी दिलेली आहे आणि ती आता आपण तिला नेसवून घेऊया. आणि हा आहे ब्राईडचा सेकंड फायनल लुक. खूप सुंदर असं तिला आपण साडी ड्रॅप केलेली आहे आणि 4 तास झालेले आहेत मेकअप करून, तरी सुद्धा मेकअप अजून तसाचा तसा आहे. मध्ये लाईट बराच वेळ गेली होती आणि ब्राईडला आता वाटत आहे थोडीशी भीती, कारण जायचं आहे बाहेर. फायनली ब्राईड बाहेर आलेली आहे आणि तिच्या साखरपुड्याच्या विधी चालू झाल्या आहेत. आता आपणही जाऊया घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फॉलो करा. Stay tune.